हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की माझी सासरची मंडळी आली होती आणि मग मी सकाळपासून एवढं काही शूट करत बसले नाही, कारण वेळ कसा जातो ना सगळ्यांसोबत तेच समजत नाही आणि थोडंसं मग मला म्हणजे लाज वाटते असं नाही का व्हिडिओ वगैरे शूट करायचं म्हटलं तर. जास्त नाही बरं का, पण थोडीशी असं वाटतं की आले आहेत ते तर त्यांच्यासोबतच आपण छानसं टाईम स्पेंड करूयात, कारण परत कधी येतील किंवा आपण परत कधी तिकडे जाईल ना हे आपल्याला पण माहीत नसतं. सो मग आहे तर आहे ती मुमेंट सगळी एन्जॉय करून घ्यायची असं मला वाटतं. आणि मग दुपारनंतर ना फ्री झालो होतो आम्ही, असं निवांत बसलो होतो. चल म्हटलं छान असं शूट करून घेऊयात, जे काही एन्जॉय केलं ते तुमच्यासोबत पण शेअर करता येईल. घरात एकतरी असं म्हातारे माणूस असावा असं वाटतं ना. धनुची आजी आली होती ना, ती त्याच्या पायावरती खेळवत होती धनुषला आणि त्याच्या छोट्या बहिणीला. तर ते दोघंजण खूप छान मस्ती करत होते आजीसोबत. माझ्या जाऊबाईंच्या तिन्ही मुलींना खूप डान्सची आवड आहे. म्हणजे मोठी शिकली तिच्याबरोबर दुसरी आणि ही तीन नंबरची पण खूप छान डान्स करायला शिकली. अगदी कोणी न शिकवता फक्त बघून म्हटलं तरी टी व्हीतलं छान असा डान्स करून घेते आणि ते तुम्ही मला तुम्हाला पण दिसतच असेल. तुम्ही पण तिचं सॉन्ग मस्त असं एन्जॉय करून घ्या. आता सॉन्ग टाकलं असतं पण ते टाकू शकत नाही असं होतंय. सगळेजण परत रिटर्न जायला निघाले आणि म्हणजे एका दिवसासाठी घर पूर्ण भरतं आणि परत लगेच रिकामं पण होतं. कधी कधी हा क्षण खरंच नकोसा वाटतो, कारण धनुषला पण खूप घरामध्ये माणसं आवडतात, त्याच्यामुळे ना तो खूप वेड्यासारखा करतो ते जण सगळेजण गेले की. आणि त्याने आज पण भयंकर त्रास दिला त्याला. घरी आले म्हणजे त्यांना सोडून आले, धनुषला त्यांना आईस्क्रीम वगैरे घेऊन आले होते, त्यांना आईस्क्रीम खात बसला होता. तर मी म्हटलं चल जी काय आपला पसारा पडलेला आहे ना तो सगळा आवरून घेऊयात म्हणून. एकतर काम करायची पण इच्छा होत नव्हती, पण जे काय घरात पडलेलं होतं ते आवरला आवरायलाच लागणार होतं, कारण हे पण ऑफिसवरून घरी येणार होते. आणि मग ते घरामध्ये आले आणि पसारा बघितला की मग माणसांची अजूनच चिडचिड होते. एवढं म्हणजे नऊ तास तरी घराबाहेर राहतात आणि आल्यानंतर ना जेव्हा त्यांना घरामधलं असं म्हणजे वा वातावरण एकदम विचित्र असतं ना, तेव्हा त्यांना अजिबात आवडत नाही. आमच्या ह्यांचं तर सेम असंच आहे की त्यांना घरामध्ये पसारा अजिबात आवडत नाही. सो मग म्हटलं कंटाळा जरासा थोडासा दूर ठेवूयात आणि आपण लगेच कामाला लागूयात. किचनवरती पण सगळं तसंच पडलं होतं. आणि आज सकाळी काय झालं ना, म्हणजे रात्रीची बिर्याणी शिल्लक होती, सो मी ह्यांना टिफिनला तीच देऊन दिली. धनुषला ग्रेप्स वगैरे दिले होते आणि थोडीशी बिर्याणी शिल्लक राहिली होती ती मुलींनी खाऊन घेतली. पण कलिंगड खायचं होतं दुपारी, कारण मी सकाळी ना दुसरं काही जेवण बनवलेलं नव्हतं, फक्त सँडविच बनवलं होतं आणि ते सगळ्यांनी पोटभर खाऊन घेतलं होतं. सासूबाईंचा उपवास होता, मग त्यांच्यासाठी बाहेरूनच लस्सी आणि उपवासाचा फराळ वगैरे आणला होता. सो मग आमच्या दोघींसाठी काय बनवायचं म्हणून मग मी खिचडी भात बनवायला घेतला होता, पण त्या बोलल्या की नको, मला पण भूक नाही आहे, कारण आम्ही दोघींना पण भरपूर सँडविच खाल्लं होतं. सो जायच्या टायमिंगला मग ते सगळेजण कलिंगड खाऊन गेले आणि उन्हाळ्यामध्ये कलिंगड खावंच, कारण आपल्याला असं पाणी तर म्हणजे तहान जास्त लागतेच आपल्याला उन्हाळ्यामध्ये आणि तेवढंच फ्रीजमधलं थंड म्हणजे कलिंगड खाल्लं ना तर खूप छान वाटतं, पोटाला पण आपल्याला मस्त थंड थंड वाटतं आणि तेवढंच पाणी पण आपल्या पोटामध्ये जातं. सो मी पण आज खूप दिवसातून जास्त कलिंगड खाल्लं. असं पण मला कोणतेच फ्रूट्स जास्त खायला आवडत नाहीत, पण आज मी कलिंगड असं मनसोक्त खाऊन घेतलं. आणि मग हे जे तांदूळ वरती काढले होते, तुम्ही जर माझ्या इंस्टाग्राम I D म्हणजे तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की तिकडं जाऊन बघा. सुकन्या निकेश I D आहे इंस्टाग्रामवरती. मी सासूबाईंसोबत व्हिडिओ बनवला आहे आणि त्याच्यासाठीच तांदूळ वगैरे काढले होते. मग ते सगळे डब्यामध्ये ठेवून दिले आणि त्याच्यानंतर मग जे काय आहे ना गॅस ओट्यावरचं तर ते म्हटलं आवरून घेऊयात. मला तेलावरती झाकण्यासाठी हे पाहिजे होतं, मला झाकणी पाहिजे होती, पण ती काय मला भेटतच नव्हती. म्हटलं ह्या घासलेल्या भांड्यांमध्ये तर सापडेल, पण भांडी सगळी मांडून झाली तोपर्यंत पण मला ती काय सापडली नाही. नंतर मग विचार केला की चला आपण दुसरीकडं कुठं ठेवलेली आहे का बघूयात. मला घरामध्ये मला वाटते सात आठ तरी असतील, पण टायमिंगला एक पण घावत नाही किंवा आपण कुठं ठेवली ना ते आठवत नाही. फायनली ह्याच्यामध्ये सापडली, म्हणजे एका ट्रॉलीमध्ये सापडली, मग ती ठेवली. हे चॉपर आहे ना खूप जपून मला सांभाळावं लागतं, मुलांपासून पण खूप लांब ठेवावं लागतं. जसं काम होईल ना तसं मी ठेवून देते, पण आज तसंच भांड्यात राहिलं होतं आणि आपणच म्हणजे आपण कामं करण्याच्या स्पीडमध्ये असतो आणि पटकन जर घासलं तर मला वाट वाटत नाही की त्याच्याने बोट कापलं म्हणजे बोट कापणार नाही असं मला वाटत नाही, अगदी लगेचच कट होईल असं इतकी त्याला धार आहे. म्हणून आम्ही पहिलं काळजी घेऊन ते सगळं साईडला ठेवून देते, कारण गडबडीत कुठे हात लागतो आणि कुठे नाही ते आपल्यालाच भान राहत नाही, कारण एवढं कामांची गडबड आपल्या पाठीमागे असते. ते भांडे वगैरे मांडून घेतले आणि नंतर मग घरामध्ये झाडू मारला. मी तुम्हाला मगाशीच बोलले ना की मी धनुषला बाहेरून येताना आईस्क्रीम घेऊन आले होते, तर त्याने ना अख्ख्या घरभर सांडलं होतं आणि त्याची हालत बघा, म्हणजे सगळेजण घरातून गेल्यानंतरनं म्हणजे आपल्याला काय एवढं वाटत नाही, वाटतं पण आपण ते इग्नोर करतो किंवा आपण कामामध्ये मन रमवून घेतो. तसं लहान मुलांचं काय, ते कशात मन रमवणार ना, खेळणार ना काय करणार. म्हणजे तो टी व्ही बघत होता ना तर त्याचं एक सेकंदसुद्धा लक्ष टी व्हीकडं नव्हतं, तो असाच लोळत होता. हे मला झाडू मारताना मी त्याकडं एवढं ऑब्झर्वेशन केलं नव्हतं, पण जेव्हा व्हिडिओ एडिट करायला घेतला ना तेव्हा मला समजलं की हा कि त्याला किती बोर झालं होतं. आणि मग इकडं सगळं झाडू मारून घेतला, म्हणजे भरपूर धूळ घरामध्ये येते आणि सगळे केस वगैरे पडले होते. आणि धनुचा इथं मी म्हणजे हॉलमधून आलेलो मी बेडरूममध्ये, तेव्हा तो लगेच माझ्या पाठीमागे आला होता. त्याला त्याच्या मोठ्या मम्मीने ना आज ही रंगपंचमीसाठी पिचकारी घेतली. आता आप म्हणजे जेव्हा मला आठवते की आम्ही लहान होतो त्यावेळेस कसली पिचकारी आणि कसलं काय असायचं, घ्यायचं तांब्यामध्ये पाणी आणि टाकायचं सगळ्यांच्या अंगावरती. आणि असं पण मला पहिले लंग रंगपंचमी वगैरे खेळायला असल्या अजिबात गोष्टी मला आवडत नव्हत्या आणि अजूनसुद्धा आवडत नाहीत. तो मात्र आनंदाने खेळत बसला होता बाहेर पाणी पाणी.
हे ऑफिसवरून आले तरी पण माझी फरशी काय पुसून झाली नव्हती, कारण जो पसारा होता तो आवरता आवरताच मला खूप वेळ झाला. त्याच्यामध्ये धनुषकडं पण लक्ष द्यायचं होतं, सो थोडासा वेळ झाला आणि ते आल्यानंतर मग फरशी पुसायला घेतली. आणि मग एवढे ते डाग पडले होते ना त्याचे आईस्क्रीमचे, म्हणजे पहिल्या फर्स्ट टाईम मी असलं बघितलं की आईस्क्रीम किती सगळं सांडतच होतं आणि तो जसं जसं सांडेल तसं तसं पुढे पुढे मागे मागे असं चालत होता ना, तर सगळीकडे टिपके टिपके पडले होते आणि ते फॅन लावल्यामुळे सुकून गेले होते पूर्ण. त्यामुळे अगदी जेवढा होता नव्हता एवढा जोर लावून फरशी पुसून घेतली. आज मी काय कपडे धुतले नव्हते. आज सकाळी सासूबाईंनी सगळी मस्त अशी कपडे धुवून टाकली होती आणि त्या एकदम चकाचक कपडे धुतात, म्हणजे मला तर खूप आवडतात त्यांनी धुतलेले कपडे. आणि जेव्हा जेव्हा त्या इकडे येतात ना तेव्हा असं कधीच होत नाही की मला त्या कपडे धुवून देतात, तर स्वतः स्वतः कपडे धुवून घेतात सगळ्यांचीच. त्यांनी सुकायला वगैरे छान टाकली होती, मग सुकली पण होती कपडे. मग संध्याकाळच्या वेळेला घरामध्ये घेतली कपडे आणि मला गालीचे धुवून टाकायचे होते, भरपूर त्याच्यावरती धूळ चढलेली होती आणि रात्री पण यूज केले होते, तर चल म्हटलं आपण धुवूनच टाकूयात म्हणून मशीन लावून दिली होती. ते छान असं धुवून झालं होतं, परत दुसरं पण टाकायचं होतं, पण पहिलं म्हटलं हे काढून सुकायला टाकूयात. बाहेर सुकायला टाकायचं होतं, पण परत म्हटलं जाऊ दे, लक्षात रा राहील किंवा नाही राहील, संध्याकाळी घरामध्ये घ्यायचं आणि इतक्या लांब तर ठेवू शकत नाही आपल्यापासून ते आपली वस्तू, म्हणून मग मी तिथं सुकायला टाकलं. आणि हे एवढं काही जड नाही आहे. माझ्याकडं ना दोन तीन गालीचे आहेत, पण त्यातला एक पण मला आवडत नाही, म्हणजे ह्या घरात टाकण्यासाठी एक पण सूट होत नाही असं मला वाटतं. म्हणून मी फक्त आम्ही संध्याकाळी जेव्हा झोपतो ना त्यावेळेसच टाकण्यासाठी घेतो खाली वगैरे, बस असं. मग हॉलमध्ये वगैरे मी दिवसभर टाकून ठेवत नाही. दुसरा जो गालीचा होता तो पण धुण्यासाठी लावला मशीनला, पण मशीनला आज पण त्रास, म्हणजे काय झालं मशीनला आज तेच समजलं नाही, बंद पडली का काय बघू आता उद्या समजेल नक्की काय होतंय ते. आठ दहा दिवसापूर्वी ना ह्यांनी माझा आधार कार्डवरचा ॲड्रेस चेंज केला होता आणि त्यांना स्मार्ट आधार कार्ड माझं काढून घ्यायचं होतं. आधीच एक आहेच, तरी पण ॲड्रेस वगैरे चेंज करून घेतला, कारण आता म्हणजे लागणारच आहे. आता ते कोणत्या गोष्टीसाठी ते पण तुम्हाला लवकरच समजेल. सो मग आधीच प्रिपरेशन सगळी करून घेतली, कारण ऐन टायमिंगला ह्या गोष्टी सगळ्या वेळेवरती होत नाहीत किंवा वेळेवरती भेटत नाहीत असं होतं. सो माझा आज आधार कार्ड आला, आठ दिवसा आठ दिवसानंतर आला आणि हे मला रोज विचारत होते तुला मेसेज आला आहे का, त्यांचा रिसीव्ह होणार आहे की नाही म्हणून, पण फायनली ते आज आलं, त्याच्यामुळे त्यांना पण खूप जास्त आनंद झाला. त्यांना ना सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर लागतात, म्हणजे अगदी माझं ना पॅन कार्ड, आधार कार्ड सगळ्या गोष्टी त्यांनी व्यवस्थित स हे करून ठेवलेल्या आहेत, असं कोणत्याच गोष्टीत हलगर्जीपणा नाही आहे. इथे माझा मस्त चहा रेडी झाला होता, मग चहा प्यायला बसलो आणि मी नेमका खिडकीत चहा प्यायला बसते रोजच, तर मला हा सुंदर व्ह्यू दिसला, तर मी म्हटलं मी एकटीनेच का बघू, तर तुमच्यासोबत शेअर झालाच पाहिजे. संध्याकाळचं ते वातावरण, थंडगार हवा आणि त्याच्यामध्ये गरमागरम चहा, म्हणजे एक प्रकारचं सुखच नाही का. चहा वगैरे घेतला, बाहेरून जाऊन आलो. आता मॉर्निंग शिफ्ट असल्यामुळे रोज रोज बाहेर जाणं होतंच.
मग संध्याकाळच्यासाठी काहीतरी स्पेशल आणायचं होतं, मग ते आणण्यासाठी गेलो होतो. आल्यानंतर ना लगेच धनुषला होमवर्क करायला बसवलं, कारण तो दोन तीन दिवस झाला ना खूप आळशीपणा करतोय. त्याला होमवर्क करायचं म्हटलं की डायरेक्ट झोपच येते आणि आज पण त्याने तसंच केलं. गाडीवरती येताना त्याला झोप आली होती, पण घरी आल्यानंतर ना मी लगेच त्याला फ्रेश केलं. म्हणजे तोंड धुतलं ना की लगेच झोप जाते. सो मग मी हातपाय तोंड धुवून घेतलं आणि लगेच होमवर्क करायला बसवलं. चल म्हटलं जे आहे ते करून घे, किंवा नाहीतर दोन तीन दिवस झालं होमवर्कच करत नाही, उगाच टीचर पण रागवतील आणखी. आणि ते म्हणजे आपल्याला जबाबदार धरतात की नाही तुम्ही घरी घेत नसाल म्हणून ती मुलं करत नसतील, असं अशा गोष्टी होऊ नयेत किंवा गैरसमज होऊ नयेत म्हणून मी त्याला पटकन होमवर्क घ्यायला बसवलं. आणि त्याची पण इच्छा झाली होती म्हणजे होमवर्क करायची, असं जबरदस्तीने कोणत्या गोष्टी आम्ही त्याच्याकडून करून घेत नाही. इथे रात्रीचं जेवण बनवायला घेतलं. मला तर एकदम पोट गच्च होतं कलिंगड खाल्ल्यामुळे. आणि मग काय बनवायचं जेवणासाठी विचार करत होते, तर हे बोलले की चला आपण आज भज्यांचा बेत करूया. मस्त कांदा भजी पण बनवायची होती, पण बनवायला घेतल्यावरती समजलं की बेसन पीठ संपले आणि बाहेरून जाऊन आम्ही पाव पण घेऊन आलो होतो. पण तेव्हा मी लक्ष दिलं नाही की घरामध्ये आहे की नाही ते चेक करावं, कारण मला वाटलं होतं की आणलेलं आहे सो कधी वापरलं नाही आहे जास्त, मग असेल घरामध्ये, पण ते काही नव्हतंच. इथे मी ह्यांच्यासोबत गप्पा मारत मारत जेवण बनवायला घेतलं. आणि मी खरंच सांगते, मला ना बोलायला खूप जास्त आवडतं. म्हणजे समोरचा थकेल पण मी थकत नाही असं होतं कधी कधी. पण समोरचा माणूस पण म्हणजे असा बोलका पाहिजे, नाहीतर मी एकटीने एकटीनेच बोलायचं आणि त्यांनी शांत बसायचं, ही गोष्ट मला आवडत नाही. मग मी ह्यांच्यासोबत गप्पा मारत मारत मस्त जेवण बनवत होते. इथे छान अशी बटाटा भजी तयार करून घेतले. बटाट्याच्या बटाटा भज्यांसाठी एवढं काही जास्त बेसन पीठ लागणार नव्हतं, मग सो ह्याच्यावरतीच आज म्हटलं भागूयात कांदा भजीचा बेत, नंतर नेक्स्ट टाईम करूयात. ह्या महिन्यातला मी किराणा सामान पण भरला नाही आहे, कारण ट्रॉल्या वगैरे जरा मला साफ करायच्या होत्या, डब्यांमध्ये जे सामान आहे ते पण बाहेर काढून ठेवायचं होतं. थोडंसं दुर्लक्ष झालं आहे, सो म्हटलं आपण नंतरनंच भरूयात. इतकी झोप आली होती ना मला की माझे डोळे पण उघडत नव्हते. पण चल म्हटलं आता बेडवरती झोपायचंच आहे आज इथे, तर आपण कपड्यांच्या पण घड्या घालून घेऊयात. आणि धनुषला पण खूप जास्त झोप आली होती, पण त्याला झोपायचं काही नव्हतं. किती जरी प्रयत्न केला ना थोपटून थोपटून झोपवायचा, पण त्याला जेव्हा झोपायचं आहे ना तेव्हा झोपणार. आणि खूप चिडचिड होत होती त्याची. ॲक्च्युली त्याला झोपच आली होती, पण त्याला समजत नव्हतं की आपण नक्की काय करायचं आहे ते. इथे त्याच्याबरोबर मस्ती करत करत म्हटलं कपड्यांच्या घड्या घालून घ्याव्यात, तेवढाच मला पण टाइमपास होईल म्हणून कपड्यांच्या घड्या घालत बसले. आणि सकाळचं पण काम एक हलकं करून घेतलं आणि जेवणाची भांडी मी तशीच ठेवून दिलीत, म्हटलं उद्या सकाळी ते घासता येतील. कधी कधी रोज रोज नाही मी आळशीपणा करत, पण कधी कधी दिवस असा असतो ना की नाही यार चल आपल्याला हे काम करायचंच नाही, आणि जेव्हा करायचं नसतं ना तेव्हा मी नाहीच करत, असा माझा स्वभाव आहे. आणि मी खूप हट्टी आहे, म्हणजे जे नाही ना ते नाहीच असा माझा स्वभाव आहे. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ देत, पडू देत, उद्या सकाळी करता येईल, घर आपलंच आहे, कोण काय बोलणार नाही आपल्याला की नाही का नाहीत घासली भांडी म्हणून. असं करून इथे पटपट बोलत बोलत कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या.
आज जाऊबाईंनी आणि मी बरीचशी खरेदी केली, पण त्यांच्या पैशाने. मी काय पैसे वगैरे खर्च केले नाहीत, कारण त्यांनीच आज माझ्यासाठी ही छान अशी पर्स घेतली, आमच्या दोघींसाठी लिपस्टिक पण घेतली. आणि ही पर्स मला एवढी आवडली ना, म्हणजे मी खरंच सांगते, मी अशा एवढ्या मोठ्या पर्स कधी वापरलेल्या नाही आहेत, पण ही बघून मला खूप छान वाटलं. त्याच्यावरचा जो कोट होता ना तो खूप छान होता, तो ऐकायला तुम्हाला पण खूप छान वाटेल. जवळून पण दाखवते. मैत्री ही एका मौल्यवान फुलासारखी असते, जी दर तासाला उमलते. ती वाढणे थांबू शकते किंवा वाहत राहू शकते, पण ती तुमच्याकडे कायमची राहील. हे ऐकून तुम्हाला पण खूप छान वाटलं असेल ना? जर खरंच वाटलं असेल ना तर एक लाईक तो बनती हे आणि छानशी कमेंट पण आलीच पाहिजे बरं का, मी वाट बघेन. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.